शिरपूर शहादा रोड लगत सार्वजनिक जागेवर ग्रीन आर्मी आणि वृक्षप्रेमींनी गेल्या 5 ते 10 वर्षांत लावलेली मोठी वटवृक्ष, कडुलिंब, पिंपळ यांसारखे सावलीदार झाडे 6 ऑगस्ट रोजी एका डॉक्टर दाम्पत्याने परवानगीशिवाय तोडल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या वृक्षतोडीविरोधात शिरपूर ग्रीन आर्मी व शहरातील नागरिकांनी संताप व्यक्त करत नगरपरिषदेच्या कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. ग्रीन आर्मीच्या निवेदनानुसार संबंधित डॉक्टर दाम्पत्याचे हॉस्पिटल त्या परिसरात असून रुग्णालय दिसत नाही या कारणावरून झाडे अडसर ठरत असल्याचे सांगत दिवसाढवळ्या त्यांची कत्तल करण्यात आली. याबाबत स्पष्टीकरण मागण्यासाठी गेलेल्या पदाधिकाऱ्यांशी शाब्दिक वाद घालून झाडे तोडल्याची कबुली देण्यात आली. वृक्षतोड ही केवळ कायद्याचा भंग नसून पर्यावरणास गंभीर धक्का देणारी कृती असल्याचे ग्रीन आर्मीचे म्हणणे आहे. नगरपरिषदेला पूर्वी महिलांकडून अनवधानाने झालेल्या वृक्षतोडीवर दंडात्मक कारवाई करता येते, पण उघडपणे वृक्षतोड करणाऱ्यांवर मात्र कारवाई न होणे हा स्पष्ट दुजाभाव आहे, अशी टीका कार्यकर्त्यांनी केली. पर्यावरण संवर्धनासाठी झाडे लावा, झाडे जगवा असा संदेश देणारे लोकप्रतिनिधी आणि प्रशासनच जर अशा वृक्षहत्यांकडे दुर्लक्ष करणार असेल, तर शहरातील हरितपट्टा नष्ट होणार असल्याची भीती व्यक्त होत आहे. वृक्षतोड करणाऱ्या डॉक्टर दाम्पत्यावर तात्काळ गुन्हा नोंदवून कारवाई न झाल्यास हे कृत्य नगरपरिषद, वनविभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आशीर्वादाने होत असल्याचे गृहीत धरून मोठे आंदोलन उभारण्याचा इशारा ग्रीन आर्मीने दिला आहे. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयात औपचारिक तक्रार दाखल करून न्याय मिळवला जाईल, असा इशाराही देण्यात आला. पर्यावरण हानीची सामाजिक किंमत. ही घटना केवळ कायदेशीर उल्लंघन नाही, तर शिरपूरसारख्या वाढत्या शहराच्या पर्यावरणाचा श्वास घोटणारी आहे. मोठ्या वृक्षांची तोड ही तापमान वाढ, प्रदूषण वाढ, धुळीचे प्रमाण आणि पावसाच्या प्रमाणावर दीर्घकालीन परिणाम घडवणारी आहे. हरित शहर ही केवळ घोषवाक्यांमध्ये आणि पोस्टरमध्ये राहू नये, तर प्रत्यक्ष कृतीत दिसायला हवी, अशी नागरिकांची मागणी आहे. त्यामुळे बेकायदेशीरपणे विनापरवानगी वृक्षतोड करणाऱ्या लोकांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली.